वंदे हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियान अंतर्गत वसई विरार शहर महानगरपालिका आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक लाख बांबू रोपांचं वितरण या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित वसईचे अतिशय विनम्र आमदार श्री राजनजी नाईक, आपल्या वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त श्री मनोजजी सूर्यवंशी, मुख्य वन संरक्षक सामाजिक वनीकरण विभाग ठाणे श्रीमती के प्रदीपा, आपल्या डहाणू विभागाचे उपवन संरक्षक म्हणजे डी एफ ओ श्री दिवाकरजी निरंजन, अतिरिक्त आयुक्त संजयजी हेरवाडे, समाजसेवक सुनील शिंदे, समाजसेवक संजय पाटील, समाजसेवक गोविंदा गुंजालकर, समाजसेवक अमित वैती, समाजसेवक दीपक पाटील, समाजसेवक जे पी सिंह, उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते आणि ज्यांच्या माध्यमातून या बांबूची लागवड केली जाणार आहे असे जे सदस्य आहेत, ज्यांना वन विभागाचे पट्टे वन विभागाने वितरण केलेले आहेत, परंतु त्या पट्ट्यांवर काहीच लागवड केली नव्हती. काही काही गोष्टींकरता वेळ यावी लागते. आज देश ज्या संकटाला सामोरे गेलेला आहे, मी माझ्या वयाच्या दहाव्या वर्षी राजन दहा दिवस सूर्याचं दर्शन नाही असे दिवस बघितलेले आहेत, परंतु अशा प्रकारची ढगफुटी आम्ही कधी बघितलेली नाही. आता ढगफुटीला शास्त्रीय कारण आहे की ज्याला ऋषी मुनींचा एकूण वावर होता, म्हणून ही भूतल म्हणजे पृथ्वी ही आपल्याला पूरक असलेल्या गोष्टीचा वातावरण निर्माण करत होती. प्रामुख्यानं पाश्चिमात्य देश त्यांनी आपल्या ज्याला ग्रीडी म्हणजे ज्याला हावरेपणाच्या भावनेतून या पृथ्वीच्या अंतरंगामध्ये असलेल्या सगळ्या गोष्टींचा जवळजवळ आपण तो पूर्ण करत आलेलो आहे. यामध्ये पालघर जिल्ह्याला एक कोटीचा इष्टांक दिलेला.
आता ज्यावेळेस हे दोनशे पन्नास कोटी झाडं लावायची म्हणजे रोपं आणायची कुठून? फॉरेस्टच्या नर्सऱ्या, कृषी विभागाच्या नर्सऱ्या, विद्यापीठाच्या नर्सऱ्या, यामधला एकूण रोपाची संख्या तरी सुद्धा दोनशे पन्नास कोटी झाडं या पाच वर्षात होऊ शकत नाहीत. खाजगी नर्सऱ्या इन्क्लूड केल्या तरी सुद्धा होऊ शकत नाहीत. मग मी टिश्यू कल्चरच्या माध्यमातून रोपं तयार करण्याकरता कोकण विभागामध्ये एक टिश्यू कल्चरची लॅब, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक, मराठवाड्यामध्ये एक, विदर्भामध्ये एक आणि खानदेशामध्ये पन्नास पन्नास कोटी रुपयाच्या पाच लॅब तयार करून साधारण या आठ नऊ महिन्यामध्ये ती रोपं तयार करून एक दीड वर्ष त्याला हार्डनिंग करा. हार्डनिंग म्हणजे रोपं कवले असतील त्या रोपांना नर्सरीमध्ये ठेवून त्याची जोपासना करून शेवटच्या दीड वर्षामध्ये त्या ठिकाणी दोनशे चाळीस कोटी झाडं लावण्याचं इष्टांक ठेवलेलं आहे. नुसतं महाराष्ट्रात लावून जमणार आहे का? नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम म्हणजे आपल्या आईच्या नावाने एक झाड लावा असं आवाहन केले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना. तशाच प्रकारच्या आपल्या देशाच्या गणा म्हणजे कानाकोपऱ्यामध्ये झाडं लागली जातील. नुसते आपल्या देशात तर एशियातल्या सर्व देशामध्ये, मिडल ईस्टमध्ये म्हणजे मध्य जो जो भाग आहे म्हणजे दुबई वगैरे, कतार वगैरे, नंतर त्याच्याकडे युरोप, नंतर अमेरिका, कॅनडा, म्हणजे जगाच्या पाठीवर असा एकही प्रदेश राहता कामा नये की ज्या ठिकाणी झाडं लावली नाहीत. आता मी मनपूर्वक कुठल्याही गोष्टीची काम करतो. आणि तर मगाशी राजन बोलला की मी टाइम इन टाइम, मगाशी मी ॲडव्हान्स मध्ये आलो ना, मंत्री कधी टाइम मध्ये येतात का? सवय आहे का तुम्हाला का मंत्री टाइम मध्ये? मला इन टाइम जाणं आणि लोकांना आनंद देणं मला आवडतं. मी ठरवलेलं आहे की डोंगरांचे सगळे परिसर हिरवागार, आता हायवे म्हणजे आता हा गुजरात हायवे, या हायवेला झाडं लावण्याची जबाबदारी सुद्धा आमच्याच खात्याकडे माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली, जबाबदारीने दिली. समृद्धी महामार्ग, पुणे मुंबई हायवे, गोवा हायवे या ठिकाणी झाडं लावण्याची जबाबदारी फॉरेस्टकडे दिलेली आहे. आता डोंगरावर हिरवगार झाडांची साज तयार केला जाईल, परंतु हायवेला सप्तरंगाची झाडं लावायचा माझा विचार. सप्तरंग म्हणजे तुमच्या नजरेला अशा प्रकारचं वातावरण वाटेल की त्या ठिकाणी आपण कुठेतरी अशा गार्डनमध्ये आलेलो आहोत.
कुठल्या धर्माची लोक किती राहतात, हिंदू किती, मुसलमान, ख्रिश्चन, जैन, शीख, पारसी, त्याच्यानंतर मराठी, विविध स्टेटचे लोक किती राहतात, किती जातीचे लोक राहतात, त्या प्रत्येक घटकाला आपल्या जातीसहित भाषेसहित त्या ठिकाणी आनंद व्यक्त करण्याकरता भूखंड मिळावा. आणि ते संपूर्ण यंत्रणा केल्यानंतर मी बावनकुळे साहेबांना बोललोच. बावनकुळे साहेबांच्याकडे त्या, कारण ती गोगटे सॉल्टची जागा दोन हजार चौदा पर्यंत ती त्यांच्या ताब्यात होती, तर त्यांचा करार संपलेला आहे. आणि वसईचे लोक आत्ताची जी एकूणच राजकीय आणि सामाजिक आणि प्रशासकीय जी यंत्रणा आहे, या यंत्रणेला सुद्धा आयुष्यभर आठवण करेल अशा प्रकारचं कार्य करण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. मी फक्त कॅप्टन आहे, कॅप्टन कधी कधी झिरो जातोय, बरोबर आहे ना? ओके. तर एकूणच सगळ्यांच्या सहकार्यातून आपण अशा प्रकारचं कार्य करायचं ना, अहंकाराचा वारू आणि वारा, अहंकाराचा घोडा सुद्धा आणि अहंकाराचा आला मनात आलेली गोष्ट ही माणसाच्या नाशाला कारणीभूत. तो पैसे असतील तुमच्या मत, पैशाचा अहंकार, खुर्चीचा अहंकार, असलेल्या शारीरिक बलाचा अहंकार, ज्ञानाचा अहंकार, हा अहंकार माणसाला मातीत गाडतो. सुदैवाने आज फॉरेस्टमध्ये सुद्धा एक वन खात्यामध्ये अशी सुंदर टीम आहे. म्हणजे मी आहे, आमचे ए सी एस म्हैसकर आहेत, पी सी सेफ सुमिता विश्वास आणि एकूण एक सगळे अधिकारी गणेश नाईकची इच्छा पूर्ण करण्याच्यासाठी आपल्या सर्व तन मन धनाने त्या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की भविष्य काळामध्ये पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी यशस्वी होईलच, वन खात्याचा मंत्री सुद्धा यशस्वी होईल आणि राज्याचा मंत्री म्हणून सुद्धा यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करतो. आणि भविष्य काळामध्ये पुन्हा पुन्हा आपल्याशी भेटण्याची मनात इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.